सर, तुम्ही अजित दादाला सपोर्ट करताय?
अजीत दादा पूरे maharashtra में बढ़िया काम करे. लाडली बहना योजना की वजह से पंद्रह हजार से अधिक महिलाओं को फायदा मिला है मेरे मतदार संघ में और वो सब उनका धन्यवाद करने निकली आज.
सर, आप Congress के एम एल ए हैं और अजीत दादा जो है महायुति के हैं,
मैं एक maharashtra का कार्यकर्ता हूं, लोगों को फायदा मिलेगा तो उसका मैं जरूर सपोर्ट करूंगा.
क्या आने वाले समय में आप Congress को छोड़ रहे हैं?
Congress मुझे याद नहीं करती है, मगर जनता मेरे साथ है. आगे का फैसला जनता लेगी.
या ठिकाणी आपण पाहतोय की अ, Zeeshan Siddique जे आहेत ते मुळात अ, Congress चे आमदार आहेत आणि या ठिकाणी अ, त्यांच्या मतदारसंघातून Ajit Pawar यांची Jan Sanman Yatra जात आहे आणि त्यांच्या मोठ्या प्रमाणावर पोस्टर जे आहेत ते संपूर्ण या भागामध्ये लागलेले आहेत. त्यामुळे Zeeshan Siddique येणाऱ्या काळामध्ये अ, Ajit Pawar यांच्यासोबत असतील का, हा एक प्रश्न आहे. त्यावरती त्यांचं उत्तर विचारलं असता ते म्हणतायत की मला Congress विसरलेली आहे, मात्र जनता माझ्यासोबत आहे. नेमका या वक्तव्याचा अर्थ काय घ्यावा? येणाऱ्या काळामध्ये Zeeshan Siddique हे अ, Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये सहभागी होतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन मनीष सह विशाल सावने, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.